नमस्कार सर्वांना. आजची आपली रेसिपी आहे सगळ्यांची फेवरेट palak paneer. किती छान दिसते बघा. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. आणि पाण्यामध्ये आपण एक जोडी पालक शिजत ठेवायचा आहे 2 ते 3 मिनटं. एकदा शिजल्यानंतर आपल्याला थंड पाण्यामध्ये ह्याला शिफ्ट करायचं आहे. नंतर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पालक टाकायचा आहे, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर कढईमध्ये 2 चमचे तेल, 1 चमचा जिरे, त्याच्यावरती एक मोठा बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक टोमॅटो टाकून त्याच्यावरती चवीनुसार मीठ, लाल तिखट, धणा जिरा पावडर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला त्याच्यामध्ये प्युरी टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, जे मिक्सरला लागलेली पेस्ट पण ओतून घ्यायची आहे आणि छान मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर आपल्याला 200 ग्राम इथे पनीर क्यूब्स टाकायचे आहेत, मिक्स करायचं आहे आणि थिक ग्रेव्ही वाटली म्हणून थोडं अर्धा कप मी परत पाणी टाकलेलं आहे आणि एक स्मूथ टेक्स्चर तुम्हाला दिसू शकतो इथे. त्या शेवटला आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला टाकून छान मिक्स करून आपल्याला सर्व करायचे.